या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र अंगणवाडी संघटना कृती समिती निवेदन परिपत्रक, या निवेदन परिपत्रकमध्ये राज्य आणि केंद्र शासनाकडून काय मागणी करण्यात आले, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघटनांनी काय मागणी केली आहेत, अंगणवाडी संघटनेकडून 2025मध्ये या निवेदनमध्ये कोणकोणती मागणी आहेत आणि कोणकोणत्या संघटनांनी मागणी केली आहेत, हे सर्व सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. सर्व अंगणवाडी संघटना मिळून हे निवेदनपत्र तयार करण्यात आले आणि केंद्र आणि राज्य शासनाकडून मागणी काय काय करण्यात आले ते डिटेल आपल्याला बघायचं आहे. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती, एकूण 7 संघटना आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे एकूण 7 संघटना आहे. या संघटनांनी सर्व मिळून हे निवेदन तयार करण्यात आले. या निवेदनमध्ये काय काय मागणी आहेत ते आपल्याला बघायचं आहे. राज्य आणि केंद्रावर काय काय मागणी आहेत ते आपल्याला बघायचं आहे. अंगणवाडी कर्मचारी संघटना जनशक्ती पांडुरंग बुतकर मार्ग वरळी मुंबई ही एक संघटना आहे. दुसरं महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ, तिसरी आहे आयटक भूपेश गुप्ता भवन, चौथी संघटना आहे अंगणवाडी कर्मचारी सभा हाऊस आणि पाचवी आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस, सहावी आहे मरापू सेविका मदतनीस महासंघ आहेत आणि शेवटचे आहे कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन गाडा. हे सर्व संघटना मिळून हे निवेदनपत्र तयार करण्यात आले आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारला सबमिट केले आहेत. तर या निवेदनमध्ये आपल्याला केंद्र आणि राज्य शासन यांच्याकडून कोणकोणते मुद्दे मांडणी करण्यात आले ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. 30 एप्रिल 2025 रोजी हे निवेदनपत्र देण्यात आले आणि या निवेदनपत्रामध्ये कोणत्या तारखेला संप केले जाणार आहेत ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. विषय पहा, 20 मे 2025 रोजी होणाऱ्या सार्वत्रिक संपामध्ये कृती समितीच्या सर्व संघटना सहभागी असल्यामुळे अंगणवाडीचे सर्व कामकाज बंद राहणार असल्याबाबत कायदेशीर नोटीस. तर बघा या ठिकाणी काय म्हटले, 20 मे 2025 रोजी सार्वत्रिक संपामध्ये कृती समिती सर्व संघटना, तर बघा जेवढे अंगणवाडीचे संघटना आहे तेवढे सर्व मिळून 20 मे 2025 रोजी सार्वत्रिक संपामध्ये कृती समिती सर्व संघटना सहभागी असल्यामुळे अंगणवाड्यामध्ये सर्व कामकाज बंद राहणार असल्याबाबत कायदेशीर नोटीस देण्यात आले, नोटीस आहे. तर हे विषय आहेत. तर आपल्याला पुढे बघायचं आहे. बघा महोदय, महोदय, देशातील 10 केंद्रीय कामगार संघटना व क्षेत्रावार स्वतंत्र महासंघ यांच्या अखिल भारतीय देशातील 10 केंद्रीय कामगार संघटना व क्षेत्रावार स्वतंत्र महासंघ यांच्या अखिल भारतीय संयुक्त महामंचाच्या वतीने 20 मे 2025 रोजी सर्व विभागामधील कामगार कर्मचाऱ्यांच्या सामायिक मागणीसाठी देशव्यापी सार्वत्रिक संप पुकारलेला असून महाराष्ट्र राज्य कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीने यामध्ये संपूर्णपणे सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती राज्यातील उपरोक्त संयुक्त कृती समितीचा भाग आहे. तसेच अंगणवाडी कृती समितीमधील सर्व संघटना या केंद्रीय कामगार संघटनाशी संलग्न आहेत. त्यामुळे या नोटीसद्वारे आम्ही आपल्याला सूचित करण्यात येत आहेत की महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने 20 मे 2025 रोजी या देशव्यापी सार्वत्रिक संपात सहभागी होण्याचा निर्णय घेतला असून या दिवशी सर्व अंगणवाड्या बंद राहतील. या दिवशी आहार वाटप, पूर्ण शालेय शिक्षण, सर्वेक्षण, बैठका आदी सर्व प्रकारचे कामकाज बंद राहील, याची कृपया नोंद घ्यावी. तर बघा, या निवेदनमध्ये काय म्हटलं, राज्य आणि केंद्र शासनाला काय निवेदन देण्यात आले, तर या संपामुळे 20 मे रोजी सर्व बैठक असेल किंवा अंगणवाडी असेल किंवा शालेय कामकाज असेल, सर्व त्या दिवशी बंद राहणार असे या निवेदनमध्ये म्हटलं आहे. संपाच्या प्रमुख केंद्रीय सामायिक मागण्या खालीलप्रमाणे आहेत. तर बघा, संपाचे खालील मुद्दे आहेत. कामगार विरोधी मालक दार्जिनिया 4 श्रमसंहिता ताबडतोब मागे घ्या व सर्व कामगार कायदे पुन्हा बहाल करा. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे, जनतेच्या लोकशाही अधिकारांची गळचेपी करणारे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणि आपल्या न्याय मागणीसाठी लढ्याच्या हक्कावर गदग आणणारे महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा विधेयक मागे घ्या. बघा, व्हिडिओ जास्त लाँग होणार आहे, तर व्हिडिओला स्किप करू नका. वन बाय वन मुद्दे आपल्याला बघायचे आहे. तिसरा मुद्दा आहे, सर्वोच्च त्रिपक्षीय मंच असलेली भारतीय श्रम परिषद ताबडतोब आयोजित करा. चौथा आहे, ILOच्या 87, 98 व 199व्या संहिता, कामाच्या अधिकाऱ्यांच्या मूलभूत तत्वाला मान्यता देणारी संहिता 155, कामाच्या ठिकाणी सुरक्षा देणारी संहिता 187 आणि निरीक्षणासाठी संहिता 81 मंजूर करा. घरखेप कामगारां संहिता 177, घरेलू कामगारांसाठी संहिता 189 ताबडतोब मंजूर करा, असं या मुद्द्यामध्ये म्हटलं आहे. पाचवा मुद्दा आहे, सार्वजनिक क्षेत्रातील स्थापना कंपन्या व सेवाचे खाजगीकरण ताबडतोब रोखा. सातवा आहे, सर्व कामगारांना 26,000 रुपये किमान वेतन द्या व त्यात महागाई निर्देशकानुसार वाढ करा. सर्वांना किमान 10,000 रुपये पेन्शन व अन्य सामाजिक सुरक्षा लागू करा, असं या मुद्द्यामध्ये मागण्या आहेत. सातवा आहे बघा, नोकऱ्याचे आउटसोर्सिंग कंत्राटीकरण थांबवा, समान कामाला समान वेतन द्या. सरकारच्या विविध खात्यामध्ये रिक्त मजूर पदावर ताबडतोब भरती करा. रद्द करण्यात आलेली पदे पुन्हा बहाल करा. 8 नंबरचा मुद्दा, शिक्षणाचे बाजारीकरण, केंद्रीकरण आणि सांप्रदायिकरण करून ते गरीब, निम्न व मध्यम वर्गाच्या आवाक्याबाहेर नेण्याचा उद्देशाने नवीन शैक्षणिक धोरण आणले जात आहेत, ते ताबडतोब मागे घ्या. शिक्षण आणि आरोग्यासाठी पुरेसा निधी द्या. नववा मुद्दा आहे, विना योगदान आधारित जुनी पेन्शन योजना पुन्हा बहाल करून ती सर्व कामगार कर्मचाऱ्यांना लागू करा. 10वा मुद्दा आहे, हवामानातील अतिउष्णता व पूर, वादळ, अवकाळी पाऊस आदी बदलाच्या फटका बसणाऱ्या कामगारांना व नागरिकांना दिलासा देण्यासाठी निधीच्या तरतूद करा. हे सर्व मुद्दे आहे. सर्व संघटने मिळून हे मुद्दे मांडणी केले आहे राज्य सरकारला. तर हे वन बाय वन मुद्दे आपण पाहत आहोत. 10 नंबर आहे, 11 नंबरचा मुद्दा आहे, अंगणवाडी, आशा, शालेय पोषण आदी योजना कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्याची भारतीय श्रम परिषदेची शिफारस अंमलात आणा. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना ग्रॅज्युटी लागू करा. 12 नंबर आहे, 43वा भारतीय श्रम परिषदेच्या शिफारसीनुसार मनरेगा कामगारांना वाढीव रोजीवर वर्षातून किमान 200 दिवस काम द्या. त्यासाठी बजेटमध्ये पुरेशी तरतूद करा. मनरेगाचे शहरी भागात विस्तार करा. 13 नंबर आहे, सरकारने मान्य केल्याप्रमाणे सर्व पिकांना C2+ 50% आधारावर वैधानिक हमीभावाचा फायदा करा. तसेच आधारभूत किमतीवर पीक खरेदीच्या हमीची अंमलबजावणी करा, असं हे मुद्दे मांडणी केले आहेत. 14वा मुद्दा आहे, महागाई रोख रेशन व्यवस्थेने सार्वत्रिकरण करून रेशनवर सर्व जीवनावश्यक वस्तू रास्त दरात उपलब्ध करून द्या. आधार जोडणी, बायोमेट्रिक ओळख या नावावर नागरिकांना रेशन व्यवस्थेमधून वगळण्याचे कारणास्तव बंद करा.
या व्यतिरिक्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या राज्य पातळीवर तातडीच्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. तर आपण केंद्र सरकारकडून काय मागणी करण्यात आले ते आपण मुद्दे पाहिला. आता आपल्याला राज्य सरकारकडून काय मागणी करण्यात आले, कोणकोणते मुद्दे मागणी करण्यात आले ते आपल्याला बघायचं आहे. तर पहिला मुद्दा आहे, सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅज्युटीबाबत निकालात म्हटले आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्ण वेळ कायमस्वरूपी व वैज्ञानिक पदावरील कामासाठी दिला जाणारा मोबदला मानधन नाही तर वेतनच आहे व त्यांना ग्रॅज्युटी लागू करा. तसेच गुजरात उच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्याचे निकाल दिलेला आहे. या निकालानुसार अंगणवाडी सेविका मदतनीसांना वर्ग 3 व वर्ग 4च्या कर्मचारी घोषित करून त्यांना त्याचप्रमाणे वेतनश्रेणी, महागाई भत्ता, अन्य सर्व भत्ते तसे ग्रॅज्युटी, भविष्य निर्वाह निधी व मानसिक पेन्शन आदी सामाजिक सुरक्षा लागू करा असं या मुद्द्यामध्ये म्हटलं आहे. दुसरा मुद्दा आहे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीशी संपाच्या काळात व त्यानंतर वेळोवेळी झालेल्या वाटाघाटीमध्ये मान्य केल्यानुसार सेविका मदतनीसांना संपूर्ण 5,000 ते 3,000 रुपये मानधनवाढ लागू करा. प्रोत्साहन भत्ता लागू करण्याच्या शासनाने एकतर्फी घेतलेला निर्णय मागे घ्या. तिसरा मुद्दा आहे, राज्य शासनाने मान्य केल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाने लागू केलेल्या ग्रॅज्युटीची अंमलबजावणी करा. कृती समितीशी झालेल्या वाटाघाटीमध्ये मान्य केल्यानुसार मानसिक पेन्शन योजना ताबडतोब मंजूर करून ती लागू करा असं तिसऱ्या मुद्द्यामध्ये म्हटलं आहे. चौथा मुद्दा आहे, सेविकांच्या मुख्य सेविका पदी पदोन्नती निष्कर्ष बदलून 10वी पास व 55 वर्षे वयोमर्यादा असलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी द्यावी. पाचवा मुद्दा आहे, मुख्य सेविका पदासाठी अर्ज करतेवेळी MSIT प्रमाणपत्राची अट शिथिल करून त्यांना त्यासाठी 6 महिन्याची मुदत द्या. 10वीमध्ये हिंदीऐवजी संस्कृत किंवा उर्दू विषय घेतलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी देऊन त्यांना हिंदी परीक्षा पास करण्यासाठी 1 वर्षाची मुदत द्यावी असं या मुद्द्यामध्ये मागणी करण्यात आली आहे. सहावा मुद्दा आहे, निकृष्ट दर्जाचा THR बंद करा व त्याऐवजी गरम ताजा पूरक पोषण आहार किंवा कोरड्या धान्याची पाकिटे द्या. THR वाटपासाठी FRSची अट रद्द करा. आहार वाटपासाठी आधार जोडणी अट रद्द करा. अंगणवाडीच्या विभागात राहणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना सर्व सेवा द्या. सातवा मुद्दा आहे, उन्हाळ्यात सुट्टीत अतिउष्णतेमुळे किंवा गावी गेल्यामुळे बालकांची उपस्थिती रोडावते, त्यामुळे ते आहारापासून वंचित राहतात. त्यामुळे उन्हाळ्याचे 2 महिने त्यांना शिजवलेले आहाराऐवजी कोरडा शिधा द्या. या काळात पोषण ट्रॅकरमधील फोटोची अट लावू नका असं सातव्या मुद्द्यामध्ये म्हटलं आहे. 8 नंबरचा मुद्दा आहे, 1000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या विभागात लोकसंख्येनुसार नवीन अंगणवाड्या मंजूर करा. दूरवरच्या वाड्या वस्त्यासाठी लोकसंख्येचे निष्कर्ष न लावता स्वतंत्र पूर्ण अंगणवाडी केंद्र मंजूर करा असं आठव्या मुद्द्यामध्ये म्हटलं आहे.
नववा मुद्दा आहे, दरवर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढत चाललेली आहे. अशा परिस्थितीत अंगणवाडीत काम करणे अशक्य होत आहे. तरी उन्हाळ्याची एक महिना संपूर्ण सुट्टी जाहीर करून त्या महिन्यासाठी कोरडा शिधा द्यावा, असं या मुद्द्यामध्ये म्हटलं आहे. 10वा मुद्दा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे त्यांच्या सेवकात एकदा लग्न, पतीची बदली. बघा, या ठिकाणी काय म्हटलं, 10वा मुद्दा हा इम्पॉर्टंट आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या सेवकाळात एकदा लग्न, पतीची बदली, मुलांचे शिक्षण किंवा अशा अन्य महत्त्वाच्या कारणासाठी मागणीनुसार बदली मंजूर करण्यात यावी, असं हा या दहाव्या मुद्द्यामध्ये म्हटलं आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकरिता हे सर्व या ठिकाणी बघा, जेवढी संघटना आहेत त्यांचे पदाधिकारी आहेत, त्यांची सिग्नेचरसुद्धा आहेत. M. A. Patil, Maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष. दुसरा आहे शुभाब शमीम, अंगणवाडी कर्मचारी संघटना. तिसरा आहे दिलीप उटाणे, आयटक संघटना आहेत आणि कमल परडेकर, अंगणवाडी कर्मचारी संघ सभा ही एक संघटना आहे आणि दुसरा आहे भगवानराव देशमुख, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे पदाधिकारी आहेत आणि जीवन सुरडे, महाराष्ट्र राज्य सेविका आणि मदतनीस महासंघाचे अध्यक्ष पदाधिकारी आहेत आणि हे शेवटचं आहे जयश्री पाटील, कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन. तर या ठिकाणी काय म्हटलं, जयश्री पाटील ही कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन संघटनेचं पदाधिकारी आहे. हे सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी सर्वांची सिग्नेचर आहे. या पद्धतीने राज्य आणि केंद्र शासनाकडून कोणकोणते मुद्दे मागणी करण्यात आले ते आपण सर्व सविस्तर पाहिलं. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कुठलेही अपडेट तुम्हाला हवं असेल, कुठल्याही क्षेत्राची अपडेट हवं असेल तर लगेच मी व्हिडिओ अपलोड करत असतो. आणि या 20 मे 2025ला हे संप होणार आहे. या काळामध्ये अंगणवाडी असेल किंवा जे कुठलंही काम असेल, या संपामुळे सर्व त्या दिवशी बंद राहणार आहेत आणि आपल्या सर्व सेविका मदतनीस ताईंना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांनाही हे कळेल की 20 मे 2025ला आपलं अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं संप आहे, हे सुद्धा त्यांना समजेल आणि त्या दिवशी कुठलंही काम करायचं नाही. तर काय करता बाकी ठिकाणी, नाहीतर जे आंदोलन चालू आहे, संप चालू आहे आणि बाकी ठिकाणी अंगणवाडी चालू असते, तर एकत्र बघा, एकजुटीने जोपर्यंत तुम्ही मागणी करत नाही तोपर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होणार नाही. तर तुम्ही 20 मे 2025ला सर्वांनी या ठिकाणी सपोर्ट करायचे आणि सर्व महाराष्ट्रामधले जेवढे संघटना आहे, अंगणवाडी संघटना आहे, त्यांनी सर्व मिळून एकत्र येऊन एक त्यांनी निवेदनपत्र राज्य आणि केंद्र सरकारला सबमिट केले आहेत आणि केंद्र सरकारकडून काय मागणी आहेत आणि राज्य सरकारकडून काय मागणी आहेत हे सविस्तर मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.